राज्यात प्रथमच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं संपूर्ण राज्यात संयुक्त महाराष्ट्राच्या 65व्या वर्ष स्थापना दिनानिमित्तानं महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रा काढण्यात आल्या असून मुंबई येथे 1 मे रोजी गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. ही महाराष्ट्र गौरव मंगल कलश यात्रा शिर्डी कोपरगाव येथे आली असता आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव आणि शिर्डी मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या यात्रेचं स्वागत केलं. राज्याच्या जडणघडणीत अजोड योगदान देणाऱ्या थोर व्यक्तींच्या कार्याची आठवण म्हणून महाराष्ट्र दिनानिमित्त 1 मे ते 4 मे दरम्यान मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं भव्य आयोजन केलं गेलं आहे. या महोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र गौरव मंगल कलश यात्रा काढण्यात आली. या मंगल कलश रथयात्रेत महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातील महापुरुषांच्या वास्तव्यानं समृद्ध झालेल्या प्रदेशातील माती आणि पाणी मंगल कलशांमध्ये एकत्रित करण्यात येत आहे. ही मंगल कलश यात्रा बुधवार रोजी शिर्डी कोपरगावमध्ये आली असता आमदार आशुतोष काळे यांनी भव्यदिव्य स्वागत केलं. यावेळी कोपरगाव आणि शिर्डी येथील विविध धार्मिक स्थळांच्या भूमीतील पवित्र माती आणि पवित्र जल या मंगल कलशामध्ये अर्पित करण्यात आले. यामध्ये गोदावरी, प्रवरा आणि मुळा नदीचं पवित्र जल तसेच श्री साईबाबा मंदिर शिर्डी आणि कोपरगाव तालुक्यातील ओम गुरुदेव विश्वात्मक जंगलीदास महाराज आश्रम, राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज मंदिर, दैत्यगुरू शुक्राचार्य आणि संत जगनाडे महाराज मंदिर कोपरगाव या ठिकाणची पवित्र माती या कलशामध्ये भरून शिर्डी शासकीय विश्रामगृह ते साईबाबा मंदिरपर्यंत टाळमृदुंगाच्या गजरामध्ये सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत आमदार आशुतोष काळे स्वतः कलश हातात घेऊन मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. शिर्डी येथील श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेऊन हे कलश आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते मंगल कलशामध्ये अर्पण करण्यात येऊन महाराष्ट्र गौरव मंगल कलश रथयात्रा पुढील प्रवासासाठी मुंबईच्या दिशेनं रवाना झाली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस रवींद्र पाटील, विद्यार्थी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, माजी आमदार लहू कानाडे, शिर्डी लोकसभा कार्याध्यक्ष अशोक कानाडे, युवक जिल्हाध्यक्ष कृष्ण आढाव, बाबासाहेब कोते, कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष चारुदत्त सिनगर, शहराध्यक्ष सुनील गंगुले, युवक अध्यक्ष नवाज कुरेशी, कार्याध्यक्ष संतोष चवणके, रमेश गवळी, बाळासाहेब रुईकर, अशोक आभाटे, डॉक्टर कुणाल घायतडकर, प्रकाश दुशिंग, आकाश डागा, ॲडव्होकेट मनोज कडू, युवक तालुकाध्यक्ष शशिकांत देवकर, राहाता तालुकाध्यक्ष संदीप सोनवणे, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आणि संलग्न संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, संचालक, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक आदींसह शिर्डी आणि कोपरगाव राहाता मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी आमदार आशुतोष काळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आपल्या महाराष्ट्राची स्थापना होऊन 65 वर्ष पूर्ण होत आहे. ज्यावेळेस आपल्या राज्याची स्थापना झाली त्यावेळेस मुख्यमंत्री त्यावेळेसचे आदरणीय चव्हाण साहेब यांनी पूर्ण राज्यामधून हा मंगल कलश याची काय म्हणता यात्रा केलेली होती. तर त्याच पद्धतीने आजही, उद्याही 65व्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने ही यात्रा प्रत्येक विभागामधून प्रत्येक ठिकाणचे श्रद्धास्थानं आणि पवित्र नद्या यांचं पाणी घेऊन ही यात्रा मुंबईला उद्या पोहोचणार आहे. आणि उद्यापासून 4 दिवस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. खाद्य संस्कृती असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल, आत्तापर्यंतचे महाराष्ट्राचे सर्व मुख्यमंत्री असेल यांचा सत्कार असेल, तो त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने होणार आहे. आणि म्हणून यात्रा आज शिर्डीमध्ये आलेली आहे. इथून यात्रा नगरच्या दिशेने जाणार आहे. त्याच्या अगोदर देवळाली प्रवरा ज्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांचं जन्मस्थान आहे, त्या ठिकाणी देखील ही यात्रा जाणार आहे आणि तिथून पुढे मुंबईला उद्या पोहोचणार आहे.
काँग्रेस पार्टीच्या वतीने आयोजित महाराष्ट्र गौरव कलश रथ यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 4-5 दिवसापासून सुरू झाली. उत्तर महाराष्ट्राची खरी सुरुवात मुक्ताबाईंच्या पावनभूमीतनं जळगाव जिल्ह्यातून सुरुवात झाली आणि आज चौथा दिवस आज साईबाबांच्या चरणी आम्ही पोहोचलो. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रांताध्यक्ष तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून ही यात्रा ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये ज्या ज्या लोकांनी क्रांतिकारक इतिहास घडवलेला आहे त्या हुतात्मांचा सर्व शहीद, जे शहीद झालेले, ज्यांनी रक्त सांडलेलं आहे, यांच्या सर्व इतिहासाला उजाळा मिळावा यासाठी आणि ऐतिहासिक स्थळं जे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातले आहेत, जल नद्या ज्या आहेत, जे संगम आहेत, त्या संगमांचं पाणी अशा पद्धतीने या सर्व गोष्टींना उजाळा मिळावा यासाठी या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर आम्ही ही यात्रा महाराष्ट्रामध्ये एकमेव पक्षाने काढली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काढली. आम्ही अजितदादांचा आभार मानतो की या सर्व हुतात्म्यांना ज्यांचं कर्तृत्व आहे या सर्वांना उजाळा झाला त्याबद्दल आम्ही त्यांना आभार मानतो.
एसएन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.